महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीपासून अगदी जवळ वसलेले पिंगुळीचे हे पावनस्थान म्हणजे परमपूज्य संत राऊळ महाराज आणि त्यांचे उत्तराधिकारी अण्णा महाराज यांच्या महान कार्याची आणि गुरुशिष्य परंपरेची साक्ष देणारे एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र आहे. या मठात प्रवेश करताच भाविकांना एक अनोखी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते, कारण हे केवळ धार्मिक स्थान नसून ते कोकणच्या आध्यात्मिक आणि सामाजिक जीवनाचा आधारस्तंभ आहे. या मठाच्या केंद्रस्थानी असलेले एक महत्त्वाचे स्थान म्हणजे इथे असलेले अत्यंत पूजनीय दत्त मंदिर. हे दत्त मंदिर हे केवळ एक देवालय नसून ते भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे आणि या संपूर्ण मठाला तीर्थक्षेत्राचे स्वरूप देते. दत्तगुरूंच्या साक्षीनेच इथे राऊळ महाराज आणि अण्णा महाराजांच्या विचारांची आणि सेवेची अखंड परंपरा सुरू आहे. या परंपरेचे मूळ आधारस्तंभ असलेले थोर संत राऊळ महाराज हे मालवणजवळील आचरा गावाचे सिद्धपुरुष होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य अद्वैत सिद्धांत आणि मानवतावादाच्या प्रसारासाठी समर्पित केले. त्यांनी कोणत्याही प्रकारचा जातीभेद किंवा रूढिवाद न मानता समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांना भक्ती मार्गावर आणण्याचे आणि नीतिधर्माचे आचरण शिकवण्याचे महान कार्य केले. त्यांचे उपदेश अत्यंत साधे, सहज आणि सामान्यांना समजेल अशा भाषेत असायचे, ज्यामुळे त्यांची शिकवण सर्वदूर पोहोचली. त्यांच्या या आध्यात्मिक कार्याला गुरुनिष्ठेच्या बळावर अधिक उंचीवर नेऊन ठेवले ते त्यांचे परमशिष्य अण्णा महाराज यांनी. अण्णा महाराज हे त्यांच्या गुरूंप्रमाणेच अत्यंत निस्वार्थ आणि सेवाव्रती होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन गुरुसेवा आणि लोककल्याणासाठी समर्पित केले. संत राऊळ महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर चालत त्यांनी पिंगुळीच्या मठाला केवळ आध्यात्मिक केंद्रच नव्हे, तर सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचे केंद्र बनवले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक शाळा आणि संस्था कोकणात उभ्या राहिल्या. त्यांचे प्रभावी प्रवचन लोकांना रोजच्या जीवनातील समस्यांवर आध्यात्मिक आणि व्यावहारिक उपाय सांगत असे. त्यांच्या बोलण्यातून, साधेपणामुळे आणि स्पष्टतेमुळे हजारो लोक प्रभावित झाले आणि त्यांनी गुरुपरंपरेचा हा वारसा महाराष्ट्रभर पोहोचवला. आज पिंगुळीच्या मठात राऊळ महाराज आणि अण्णा महाराजांच्या पादुका व समाधीस्थान आहे आणि इथे नित्यनेमाने होणारे भजन, कीर्तन आणि दत्त मंदिरात चालणारी पूजा अर्चा हे गुरुभक्ती, दत्त उपासना आणि समाजसेवा यांचा अखंड संगम दर्शवते. अशा प्रकारे पिंगुळीचा मठ आजही या दोन संतांच्या कार्याची प्रेरणा आणि ऊर्जा जतन करून आहे.